आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
केवळ दिखावा, प्रसिद्धी आणि मोठेपणा म्हणून नाही, तर आपणही समाजाचं काही देणं लागतो या उदात्त भावनेनं जालना एज्युकेशन फाउंडेशन म्हणजेच जे ई एफ काम करत आहे. फाउंडेशनचे हे चौथं वर्ष आहे आणि आत्तापर्यंत नऊशे विद्यार्थ्यांना एक कोटी पंधरा लाखांची शिष्यवृत्ती या फाउंडेशनच्या माध्यमातून वाटप करण्यात आली आहे. समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी समाजातीलच दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून ही शिष्यवृत्ती दिल्या जाते. आज तीनशे पाच विद्यार्थ्यांना तेहतीस लाख सतरा हजार रुपयांच्या शिष्यवृत्तीचे प्रदान करण्यात आले. या सोहळ्याला प्रमुख वक्ते म्हणून निर्माण युवा उपक्रम व सर्च फाउंडेशन गडचिरोलीचे संचालक अमृत अभय बंग, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची हजेरी होती. व्यासपीठावर मान्यवरांमध्ये कृषीभूषण विजय अण्णा बोराडे, प्राध्यापक सुरेश लाहोटी, उद्योजक सुनील रायठठ्ठा यांचीही उपस्थिती होती. तर चला पाहूयात काय म्हणाले अमृत अभय बंग आणि जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ.
माझ्याकडून एक गोष्ट ॲड करतो, तो म्हणजे मोबाईल. आणि आजच्या याच्यामध्ये जर सवयी असतील चांगल्या वाईट, तर त्या मोबाईलमुळं लागण्याच्या, जर एखादं समाजामध्ये तेढ निर्माण होत असेल ते देखील मोबाईलनं होत आहे असं मला वाटतं. समाजामध्ये एकोपा राहणार असेल तो देखील मोबाईलमध्ये काय बघतात त्याच्यावरती आहे. कोणी अध्यात्म करतं ते मोबाईलवर करतं आज लोक, कोणी काही नॉलेज घेतं तर ते सुद्धा तुम्हाला मोबाईलवरती मिळतं. मोबाईलवरती कॉम्प्युटरवरती अभ्यास करून U P S C clear करणारे सुद्धा आपल्याकडे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. मोबाईलवरती घरी कोचिंग करून मेडिकलला ॲडमिशन मिळालं ते देखील आहेत. मोबाईलचा वेड लागल्यामुळं ॲडमिट करावं लागतं पंधरा पंधरा दिवस, असे देखील यंग मुलं मुली आहेत. तुमच्या आता काही ओळखीमध्ये असतील, काही जणांनी माना हलवल्या लगेच, कारण असे बघण्यामध्ये येतात. त्याच्यामध्ये जर आता तुम्ही ब्रेन रॉट म्हणून जर सर्च केलं तर रील्स बघायची जी सवय लागलेली आहे, कारण माणसाच्या मेंदूमध्ये न्यूरॉन्स असे असतात की त्याचं कॉम्प्लेक्स असतात, बिलियन्समध्ये असतात, म्हणजे कोटींमध्ये, शंभर कोटीच्या वर आपल्या डोक्यामध्ये न्यूरॉन्स असतात, त्याची गुंतागुंत विचार करा. तर जेव्हा आपण एखादा सिग्नल ब्रेनला देतो, तो सिग्नल ब्रेनकडे जातो, तो प्रोसेस होतो आणि त्याच्यानुसार आपली ॲक्शन होते. जर मला पाणी प्यायचं असेल तर त्याच्यानुसार मला ब्रेनला सिग्नल जातं, मग पाणी पिणे, मग त्याच्यानंतर तो सिग्नल येतो, ठीक आहे, गरमी आहे, थंडी आहे, सगळ्याच गोष्टी तुम्ही जेव्हा मोबाईलवर बघता तर ते तुम्हाला ब्रेनला इतक्या जास्त प प्रमाणामध्ये स्टिम्युलस मिळतं की त्याला मर्यादा राहत नाही. तुम्ही दहा सेकंदाची, वीस सेकंदाची, अर्ध्या मिनिटाची रील बघता, त्याच्यातून पुढची रील, त्याच्यातून पुढची रील, रीलमध्येच नाही आवडली तर पाच सेकंदामध्ये पुढची रील, एखादी सॅड असते, एखादी हॅपी असते. म्हणजे इतके ब्रेनला आपण स्टिम्युलस देतो की ब्रेन एक्झर्ट होऊन जातं, ब्रेन थकून जातं. तुम्हाला कधी तुम्ही मोबाईल बघत असाल, तुम्हालाही जाणवत असेल की मोबाईल बघताना तुम्हाला कळतं की मी थकलो आहे, झोप आली आहे, डोकं दुखतं आहे किंवा काहीतरी होतं, तरी पण आपण बघतो. व्हॉट्सॲप बघतो, इंस्टाग्राम बघतो, टिकटॉक बॅन झालं तर ते तरी पण रील्स वगैरे, यूट्यूब वगैरे बघणं मिळायला कंटेंट बऱ्याच ठिकाणी मिळतो. तर आपलं ब्रेन फटीगमध्ये जातं, तरी देखील आपण ब्रेनला स्टिम्युलस देतो की नाही, तुला बघावंच लागेल, तुला बघावंच लागेल, जबरदस्ती करतो. आणि त्यामुळं ती ब्रेन रॉट ही संकल्पना येते, अटेन्शन स्पॅन कमी होतो.
आणि माझ्यासमोर एक दुसरा रिक्षा होता आणि रिक्षाच्या मागे असं जगातलं एकदम भारी विजडम लिहिलेलं असतं, तुम्हाला माहिती आहे. तर त्या समोरच्या रिक्षाच्या मागे लिहिलं होतं, तू तेरा देख. आणि एका अर्थाने आज आपल्या समाजामध्ये प्रचलित जी फिलॉसॉफी आहे ती हीच आहे, तू तेरा देख, तू सिर्फ खुद का देख, बाकियों का काय को देखना, वो अपना अपना देख लेगा भाई. त्याच्यामुळे everybody is responsible for his or her own fate, his or her own condition. आणि तू तुझा उत्कर्ष कर, फार फार तर तुझ्या कुटुंबाचा उत्कर्ष कर, खूप पैसे कमव, दाबून कमव, चिल आयुष्य जग, अशी सध्याची एकूण सगळी मनस्थिती आपल्या समाजात आपल्याला दिसते. अशा वेळेला मग जे ई एफने ही स्कॉलरशिप चालवावीच का? माझा असा कयास आहे की कदाचित त्यांची एक मान्यता ही आहे की एखादा विद्यार्थी कुठल्या घरात जन्मतो, त्याच्या घरच्यांची बॅकग्राऊंड काय, त्याच्या घरच्यांची पार्श्वभूमी काय, त्याच्या घरचं आर्थिक उत्पन्नाचं काय स्तर आहे, याच्यात त्याच्या बिचाऱ्याचा काही चॉईस नाही आहे. हा एक चान्स आहे आणि हा चान्स आणि याची रॅन्डम लॉटरी ही एखाद्या व्यक्तीच्या केसमध्ये थोडीशी वाईट घडली म्हणून त्याला शिक्षण नाही मिळणार आणि दुसऱ्या कोणाच्या तरी केसमध्ये जास्ती चांगली घडली म्हणून अतिशय व्हल्गर डिस्प्ले ऑफ वेल्थ करून नुकतंच जामनगरमध्ये एक उपक्रम पार पडला काही दिवसांपूर्वी, जिथे भारतातले सगळेच लोक गेले होते बहुधा, अनंत आणि राधिकाचं लग्न तुम्हाला माहितीच आहे. तर एखाद्याची लॉटरी लागली तर त्याचं तसं लग्न व्हावं आणि दुसऱ्याची लॉटरी काहीतरी खराब निघाली तर त्याच्या नशिबी शिक्षण पण येऊ नये, हे आम्हाला मान्य नाही. हा जो चान्सचा पासा आहे हा तुक्का आहे, रॅन्डम चान्स आहे, हा आम्हाला मान्य नाही, अशी बहुधा या सगळ्या मंडळींची आतली भूमिका असावी. आणि म्हणून त्यांनी चान्सच्या पलीकडे जाऊन चॉईस म्हणून मदत करायची असं ठरवलेलं दिसतंय आणि त्यासाठी त्यांनी ही जे ई एफच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप द्यायचा निर्णय घेतला. Are going to decide to a huge extent what kind of individual will become. मी महाराष्ट्र शासनाच्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंटेशन कमिटीचा देखील मेंबर आहे, कदाचित मी त्याचा यंगेस्ट मेंबर असेल. एन ई पीमध्ये अत्यंत चांगल्या अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. त्याच्यामध्ये एक सांगितलं आहे की विद्यार्थ्याची होलिस्टिक डेव्हलपमेंट व्हावी, उत्तम आहे, कोणाला काही आक्षेप असण्याचं काही कारण नाही. पण आता या क्षेत्रामध्ये गेली सोळा वर्ष काम करत असल्यामुळे मला एक प्रश्न पडला, पण तो हा की होलिस्टिक डेव्हलपमेंट म्हणजे काय?
माझ्या स्वतःचा मुलगा आहे अर्जुन, तो आत्ता साडेचार वर्षांचा आहे. लहान मुलगा जेव्हा जन्माला येतो तेव्हापासून त्याची वाढ जशी जशी होत जाते तशी त्याची वाढ ही उत्तमरित्या होते की नाही हे चेक करण्यासाठी, असेस करण्यासाठी पीडियाट्रिक्सच्या म्हणजे बालरोगशास्त्राच्या विज्ञानामध्ये ग्रोथ माइलस्टोन्स दिलेले आहेत. म्हणजे लहान मुलगा रांगायला कधी लागेल, मग धावायला कधी लागेल, लहान मुलगा आईच्या दुधावरनं बाकी अठरा ते एकोणतीस या वयोगटामध्ये भारतामध्ये सव्वीस कोटी तरुण मुलं मुली आहेत. भारताच्या एकूण पॉप्युलेशनचा हा बावीस टक्के आहे. लहान मुलांसाठी आपल्याकडे ग्रोथ माइलस्टोन्स आहेत, पण इथे उभे असलेले हे जे प्रत्येक तरुण मुलगा किंवा मुलगी आहे किंवा तुमचं जे दोन वर्षांनी चार वर्षांनी अजून पुढे काहीतरी होणार आहे, असा एखादा तरुण मुलगा किंवा मुलगी जर माझ्या पुढे आणून ठेवला किंवा यांच्या पुढे पुढे आणून ठेवला, हे कसं असेस करायचं की is that young boy or girl really doing well in his or her life, is he or she really flourishing or not? दुर्दैवाने आमच्या असं लक्षात आलं की याच्यासाठी कोणाकडे काही असेसमेंटचं फ्रेमवर्कच नव्हतं. म्हणजे होलिस्टिक डेव्हलपमेंट करा असं आपण म्हणतोय, ते म्हणायलाच पाहिजे, अहो पण म्हणजे काय करा. आणि माझ्या घरात बाकी सगळे डॉक्टर असल्यामुळे मी जरी नसलो तरी एक गोष्ट मला लहानपणापासून शिकवली होती की ट्रीटमेंट देण्याच्या आधी डायग्नोसिस करायला पाहिजे, बिना डायग्नोसिसचे ट्रीटमेंट नको करायला. सो एखाद्या तरुण मुलाच्या विकासाची नेमकी परिस्थिती काय याचं नीट डायग्नोसिसच जर झालं नाही तर ट्रीटमेंट काय बोडख्याची करणार? शिक्षक तरी काय करणार, पालक तरी काय करणार, जालना एज्युकेशन फाउंडेशन तरी काय करेल, मी तरी काय करेल, किंवा तो तरुण मुलगा किंवा मुलगी स्वतः तरी काय करेल. म्हणून आम्ही असं ठरवलं, ज्या निर्माण उपक्रमाच्या सोबत मी काम करतो त्याच्यात अनेक गोष्टी आम्ही करतो, पण त्याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही असं ठरवला की याचा एक असेसमेंट फ्रेमवर्क आपल्याला बनवायला पाहिजे. कारण मला फार आनंद आहे मित्रांनो तुम्हाला हे सांगायला, कारण हे तुमच्याशी निगडीत आहे. तुम्ही पुढे जाऊन आता जे काही करणार आहात त्याच्यामध्ये you have to ensure that you flourish. आणि ही बाब तुम्हाला फक्त तुमच्या कॉलेजवर सोडून चालणार नाही. याचा याचं होकायंत्र, याचं सूत्र, त्याचं स्टिअरिंग व्हील तुम्हाला तुमच्या हातात घेतलं पाहिजे. पण फ्लरिशिंग म्हणजे काय, तर आम्ही भारतातलं पहिलं असं फ्रेमवर्क डिझाईन केलं ज्याला आम्ही नाव दिलेलं आहे निर्माण युथ फ्लरिशिंग फ्रेमवर्क. हे भारतातलं या प्रकारचं पहिलं असं डिटेल, कॉम्प्रेन्सिव्ह आणि वैज्ञानिक फ्रेमवर्क आहे. हे आमच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे आणि क्रिएटिव्ह कॉमन्समध्ये लायसन्स्ड आहे, त्यामुळे कोणीही बघू शकतं. याच्यामध्ये आम्ही सात डोमेन्स आणि पन्नास फीचर्स घेतलेले आहेत. ते सगळे पन्नास फीचर्स मी सांगणार नाही, पण तुम्ही बोर व्हाल, पण सात डोमेन्स जरूर सांगतो जे सगळ्यात महत्वाचे सात डोमेन्स आहेत. एक, फिजिकल हेल्थ, त्या तरुण मुलाची किंवा मुलीची फिजिकल हेल्थ. आज मी सकाळी कृषी विज्ञान केंद्र जालन्यामध्ये की त्याची खरंच काळजी घेणार का आपण? त्याच्यामध्ये अनेक फीचर्स आहेत, त्याच्या खोलात मी आता जात नाही. दुसरं डोमेन आहे सायकोलॉजिकल वेलबिंग. तिसरं डोमेन कॅरेक्टर डेव्हलपमेंट, फक्त पर्सनॅलिटी नाही, कॅरेक्टर डेव्हलपमेंट. चौथा आहे रिलेशनशिप्स. पाचवा आहे प्रोफेशनल डेव्हलपमेंट. सहावा आहे लाईफ स्किल्स आणि सातवा आहे सोशल कॉन्ट्रीब्युशन.
या सात डोमेन्सवर आधारित असं हे फ्रेमवर्क आम्ही बनवलं मित्रांनो. या फ्रेमवर्कवर आधारित एक प्रश्नावली पण आम्ही बनवली आहे. ही ऑनलाईन अवेलेबल आहे, फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. कुठलाही तरुण मुलगा किंवा मुलगी ते घेऊ शकतो. मी राहुलला विनंती करीन की जे ई एफच्या सगळ्या स्कॉलर्सना ती घ्यायला लावा, कारण त्याच्या निमित्ताने त्यांना त्यांचा आजचा स्टेटस कळेल. या प्रश्नावली घेतल्यानंतर तुम्हाला पाच पेजचा पर्सनलाइज्ड रिपोर्ट तुमच्या ईमेल बॉक्समध्ये मिळतो, जो तुम्हाला तुमचा आजचा डायग्नोसिस सांगतो की आज माझ्या फ्लरिशिंगची अवस्था काय आहे.